अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजपासून श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण महिन्याचा पहिला दिवस आज आहे. आजपासून म्हणजेच पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत आपल्याला श्रावण महिना साजरा करायचा आहे. आता श्रावण महिना खरं तर भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावण महिना खरं तर सगळेच महिने तेवढे महत्त्वाचे असतात, पण श्रावण महिना हा खूप जास्त सात्विक आणि पवित्र मानला गेला आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला माहित आहे की ब्रह्म जन्मदेवाचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे, आपलं पालन करायचं काम हे भगवान विष्णूंचं आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे. आपल्याला मोक्ष देण्याचं काम हे भगवान शिवांचं आहे. या सृष्टीमध्ये चराचरामध्ये भगवान शंकर हे वास करीत असतात. श्रावण महिना खरं तर बघा, आपण स्वामीचरित्र सारामृत अगदी गुरुचरित्र कुठल्याही महिन्यामध्ये करू शकतो, पण या श्रावण महिन्यामध्ये मग आपण नवनाथ नवनाथ पारायण, त्याच्याबरोबर येते शिवलीलामृत पारायण. म्हणजे आता बघा, घरोघरी शिवलीलामृत आणि नवनाथ पारायण करायची प्रथा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण कसं करायचं, एक दिवस हे कसं करायचं, तीन दिवसाचं कसं करायचं, अगदी सात दिवसाचं कसं करायचं, अगदी सगळे नियम अटी सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी शिवलीलामृत पारायण कसं करावं किंवा ते का करावं, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की पारायण का करावं. बघा, आपली मनोकामना पूर्ण होतात, इथं शत्रू असेल, आपल्या परमेश्वराची कृपा व्हावी आणि भगवान शंकरांची कृपा आपल्यावर मिळावी. आपलं जर काही पाप असेल तर त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळावी. तर संघर्ष, काहीतरी संघर्ष चालू असतो आपल्या आयुष्यात, अगदी संतान प्राप्तीमध्ये. मग आता सांसारिक अडचणीसुद्धा निवारण निवारण्यासाठी भगवान शं शिवांची पूजा केली जाते, भगवान शंकरांची पूजा केली जाते आणि शिवलीलामृत पारायण केले जातं. तुमच्या असंख्य अशा ज्या काही त्रास आहेत, ज्या काही वेदना आहेत तुम्हाला चालू आहेत, म्हणजे शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट असेल तर नक्कीच जेव्हा तुम्ही भगवान श शिवांची उपासना करत असता, शिवमंत्र पठण करत असता, तेव्हा तुमच्या शरीरातून ते तुमचं जे काही आर्थिक, मानसिक, शारीरिक जे काही संकट आहे त्याच्यातून तुमची आत्मा आणि तुमचं मन याला मुक्त करतं. आणि नक्कीच भगवान शंकरांची उपासना किंवा त्यांचे मंत्र स्तोत्र जे पठण करत असतो, ते श्रवण करत असतो ना, त्याला याचा काही मा त्रास होत नाही. मग त्याच्यामध्ये येतं ते तुमचं आर्थिक, शारीरिक, मानसिक जे काही कष्ट आहे त्यातून तुमचा आत्मा आणि मन हे शुद्ध करायचं काम करत असतं. तर आता आपल्याला कळलं की शिवलीलामृत पारायण का करावं, तर हे कसं करावं. तर बघा, श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस खूप जास्त महत्त्वाचा असतो. तुम्ही कुठल्याही दिवशी पारायणला सुरुवात करू शकता. अगदी तुम्ही सोमवारी पारायणला सुरुवात केली तरी चालेल किंवा कुठल्याही दिवशी केली तरी चालेल. आता पारायण म्हटलं तर पारायण का करावं हे हे तर कळलं. आणि आता दुसरं येतं ते नियम. नियम काय आहे, पारायण मांडणी करावी का? तर बघा, नियम म्हटलं की बायकांना म्हणजे आपल्याला खूप जास्त धाकधूक लागलेली असते. तर बघा, ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायण करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला काही नियम आहेत ते पाळायचे.
शिवलीलामृत पारायण करण्यासाठी अगदी तुम्ही तीन दिवसाचं करणार असेल, सात दिवसाचं करणार असेल किंवा पंधरा दिवसाचं करणार असेल. आता पंधरा दिवस का सांगितलं आहे तर बघा, शिवलीलामृत ग्रंथाचे टोटल चौदा अध्याय आहेत, पण आता पंधरावा अध्यायसुद्धा त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे. तर तो पंधरावा अध्याय पठण केला नाही तरी चालतो. चौदा अध्याय पठण करायचे असतात. आता हे चौदा अध्याय जर तुम्ही सात दिवसाचे केले तर रोज दोन दोन या पद्धतीने, कारण शिवलीलामृताचे अध्याय बऱ्यापैकी मोठे आहेत. जर तुम्ही रोज दोन दोन अध्याय पठण केले तर सात दिवसात तुम्हाला तुमचं पारायण होतं. किंवा तीन दिवसात जर पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी तुम्ही पाच अध्याय वाचले तरी चालेल, किंवा बघा पहिल्या दिवशी पाच, दुसऱ्या दिवशी पाच आणि तिसऱ्या दिवशी चार या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. एक दिवसीय पारायण तुम्ही करू शकता, पण तेवढा एक दिवसीय पारायण करण्यासाठी तुमच्याकडे तेवढा धीर आहे का, तुमच्याकडे स्टॅमिना आहे का? कारण बघा तुम्हाला बराच वेळ बसावा लागतो, अगदी दिवसभर म्हटलं तरी चालेल. तर एवढा वेळ बसणं तुम्हाला जमणार आहे का? आता बघा थोडं मग तुम्ही दिवसभरात थोडंसं पहाटे वाचलं, मग थोडा गॅप घेतला, घरातली कामं केली, मग प्रदोषकाळी जरी केलं तरी चालतं. एका बैठकीत केलं पाहिजे असं नाही आहे. ज्यांची इच्छा आहे किंवा ज्यांना करणं शक्य नाही होत त्यांनी एक दिवस एक दिवसाचं करावं. पण मला जर विचारलं तर सात दिवसांचं पारायण करणं अतिशय उत्तम, कारण आपल्या घरात बाकीच्या ग-, गोष्टी असतात, आपल्याला कंटिन्यू जमेल असं नाही आहे. आणि फक्त अध्याय वाचताना तुम्ही त्याच्यावर बोट ठेवून नुसतं ओळीवरून बोट ठेवून वाचताय याला काय अर्थ अर्थ नाही आहे. कारण त्याच्यातलं प्रत्येक वाक्य आणि वाक्य शिवलीला अमृत ग्रंथ किंवा कुठलाही ग्रंथ तो तुम्हाला आयुष्य कसं जगवावं आणि ते, ते म्हणजे आयुष्य जगण्याचा मार्ग देत असतं. म्हणून मन लावून पठण करायचं असतं. मग सात दिवसाचं केलं तर अतिशय उत्तम, तीन दिवसाचं केलं तरी चालतं, पण जेवढा वेळ तुमच्याकडे असावा, कारण किती म्हटलं तरी अध्याय खरंच मोठे, ज्यांनी केलं आहे त्यांना या गोष्टीची कल्पना आहे. आता तुम्हाला समजलं की तीन दिवसाचं, एक दिवसाचं किंवा सात दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता. नियमांमध्ये काय आहे तर बघा, सात दिवसांचं करणार असेल तर ब्रह्मचर्य पालन करावं. आता मी तुम्हाला सांगितलं पंधरा दिवसाचं पण तुम्ही पारायण करू शकता. हे पंधरा दिवसाचं पारायण कसं करावं, रोज एक एक अध्ययन पठण करावं. अर्थात पंधरा दिवसाचं पारायण तुमचं चालणार आहे. मग एक येतं आपल्याला ते मासिक धर्म, त्याच्यामध्ये येतं रक्षाबंधन, मग आपल्याला गावाला जायचं असतं तेव्हा तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं असतं, दुसऱ्यांचं घरचं खायचं नाही. रक्षाबंधन आहे तुम्ही भाऊ भावाला जाऊन ओवाळा चालेल, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, हॉटेलचं काही खायचं नाही आहे, कारण तुम्हाला घरातलं सात्विक अन्न खायचं आहे. कडकडीत ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. तर पंधरा दिवस हे दोन नियम तुमच्याकडनं होणार आहे का? सात दिवसाचं असेल तर रोज दोन दोन अध्याय पठण करू शकता. अगदी मासिक धर्म ज्या दिवशी संपतो त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही पारायणला सुरुवात करू शकता. किंवा अगदी काही महिलांचा मासिक धर्म समजा अठरा एकोणीस तारखेला आहे ऑगस्टच्या, तर तुम्ही आधी पारायण करू शकता. आपल्याला आपली मासिक धर्माची तारीख माहीत असते, तर त्या पद्धतीने तुम्ही पारायण करावं.
जर समजा तुम्ही पारायण करायला सुरुवात केली आणि तुमचा मासिक धर्म आठ दिवसानंतर होता, पण तो अगदी लवकरात लवकर आला, मग अशा वेळेस तुमचा मासिक धर्म होऊन जाऊ द्या, नंतर तुम्ही पठण करू शकता. किंवा जर घरात कोणी असणार म्हणजे आहे तर त्यांच्याकडनं ते तुम्ही पारायण पूर्ण करून घ्या. खरं तर हे पारायण असं सोडत नाहीत, हे पारायण सात दिवसाचं असतं आणि संकल्प केलेला असतो, म्हणून आधीच सांगते की मासिक धर्म झाल्यावरच तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. आणि आपल्याला आपल्या तारखा माहीत असतात, हे सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. बाहेर खायचं नाही आहे, परान्न वर्ज्य आहे, हॉटेलचं वर्ज्य आहे आणि शक्य असेल तर तामसी वृत्ती पदार्थ आता आपण खायचं नाही आहे, म्हणजे कांदा लसूणसुद्धा वर्ज्य आहे. शक्यतो तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, कांदा आवर्जून कांदा लसूण खाऊ नका, बाकी कुठले नियम नाही. आणि खाली सतरंजी टाकून झोपण्याचा प्रयत्न करा. ज्यांना पाठी मणक्या पाठीचा मणक्याचा त्रास आहे ते खाली बसू शकत नाहीत, त्यांनी अर्थात पलंगावर झोपलं तरी चालेल, पण गादीवर झोपू नका. असे बारीक सारीक नियम आहेत, तो खूप काही नियम नाही आहेत, हे आता नियम झाले. आता ज्या दिवशी तुम्ही उपासना करणार आहात, ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करायची असते. त्यांना एक एक म्हणजे अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ बेल अर्पण करायचा असतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा असतो. मांडणी करायच्या आधी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही पारायणाला बसणार आहे त्याच्या आधी सुशोभित होऊन भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ मानला गेला आहे. म्हणजेच काय की सूर्यास्ताच्या आधीचा दीड तास आणि सूर्यास्तानंतरच्या दीड तास म्हणजेच काय तुम्ही चार वाजेपासून ते सा सात आठ वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकता. संध्याकाळचं ज्यांना करणं शक्य होत नाही त्यांनी पहाटेसुद्धा उठून पारायण करू शकता. मग आत आता तुम्हाला तेही शक्य होत नसेल तर तुम्ही दुपारी वाचू शकताय किंवा काहीच प्रॉब्लेम नाही. पण भगवान शंकरांच्या उपासनेचा महत्त्वाचा टाईम हा प्रदोष काळ मानला गेला आहे. आता बघा, म्हणून जर तुम्ही ह्या काळात जर सेवा केली तर अतिशय उत्तम. शक्य होत असेल तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. हे झालं. आता मांडणी करायच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा असतो. आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं, फूल ठेवावं, हळद कुंकू अक्षता अर्पण करावे आणि संकल्प करावा. भगवान शंकरांना प्रार्थना करावे की मी या कार्यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचं एक पारायण करत आहे, माझ्याकडून तुम्ही सेवा पूर्ण करून घ्या, कारण करता करिता परमेश्वर आहे, आपण कोणी नाही. हे करून झाल्यावर तुमच्या घरातला गणपती बाप्पा, आता मांडणी सेपरेट करायची का, तर बघा तुम्ही देवघरात बसून पठण करणार असेल तर तुम्ही देवघरातच मांडणी करायची, काही गर म्हणजे मांडणी करायची गरज नाही, देवघरात तुम्ही बसून पठण करू शकता. पण जर तुमची इच्छा असेल तर मग सात दिवस काय होतं ना, मग शिवपिंड एका जागी असते, मग त्याच्यामुळे तुमचं सेवा झाल्यावर तुम्ही परत ती देवघरात ठेवायची. त्याच्यापेक्षा जर तुम्ही देवघरातच बसून पारायण करणार असेल तर हरकत नाही. मग तुम्ही जर तुमच्या घरात देवघरात जागा नाही आहे, मग तुम्ही खाली देवघराच्या साईडला अगदी तुम्ही पूजा मांडणी करायची पण गरज नाही आहे, तिथे बसून तुम्ही वाचू शकता.
किंवा अगदी तुमच्या बेडरूममध्ये पण आपण ब्रह्मचर्याचं पालन करणारच आहोत तर बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही बसून पारायण करू शकता. एक चौरंग घ्या, त्याच्यावर ग्रंथ ठेवायचा, नंतर तुम्ही पारायणला सुरुवात करू शकता. जर देवघरात करणार असेल तर अर्थात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर शिवपिंड ही एका तामणात घ्यायची आणि एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत भगवान शंकरांना त्या पिंड शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा, जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. शिवपिंड तामणातून का बाहेर काढून ती स्वच्छ करायची, त्याला भस्म अर्पण करायचं. तुमच्याकडे फूल असेल, पांढरं फूल असेल किंवा निळं फूल असेल तर ते अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची की आणि नंतर सेवेला सुरुवात करायची. मग जर सात दिवसांचं करणार असेल तर रोज दोन दोन अध्याय तुम्ही पठण करू शकता. या पद्धतीने पहिल्या दिवशी सेवा केल्यावर दुसऱ्या दिवशी पण करायची का? आता रोज रोजची देवपूजा आपण करतच असतो, त्याच्यानंतर तुम्हाला रोज रोज भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक घालायची गरज नाहीये. नंतर ते तुम्ही एकदा केलं, नंतर डबल डबल करायची गरज नाही. या पद्धतीने आता हे सगळंच करून झाल्यावर उद्यापन कसं करायचं बघा. उद्यापन अतिशय साधं आहे, निस्वार्थ भक्तीने सेवा करायची असते, कारण परमेश्वर सगळ्या गोष्टींची साक्षी असतो. एखाद्या शिवमंदिरात जाऊन तुम्ही अगदी यथाशक्ती तांदूळ किंवा एक सव्वा किलो सव्वा पावशेर घ्या, तांदूळ तुम्ही घ्या आणि एक पांढरं शुभ्र वस्त्र, ज्याला काही ठिकाणी उपरणं म्हणतात, पांढरं वस्त्र घ्या, आपण भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन अर्पण करावं. जर त्या मंदिरात गुरुजी असेल तर त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा दान तिथे गुरु कुठलेही गुरुजी नसेल तर एखाद्या गरजूला तुम्ही तांदूळ द्या, पांढरे वस्त्र दान करू शकता. या पद्धतीने उद्यापन तुम्हाला करायचं आहे. हे झालं नियम. मग आता काही जणांना खाली बसता येत नाही, मग काय करावं, तर तुम्ही टेबल खुर्ची घेऊनही पारायण करू शकता. देव फक्त तुमची भक्ती बघत असतो. जर तुम्ही प्रेग्नेंट आहात, सातवा महिना आहे तर पारायण करू शकता का? तर बघा, तुम्ही शिवलीला ग्रंथाचं पारायण सातव्या महिन्यात करू शकता, अडचण नाही, पण अगदी जीवाचा हट्टहास करून उपवास करायची गरज नाही आहे. श्रावण महिन्यात देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही प्रेग्नेंट आहात किंवा अगदी नुकतीच डिलिव्हरी झाले आहे तर उपवास करण्याचा हट्ट करू नका, कारण आता तुम्ही एक आई म्हणून जास्त महत्त्वाचं आहे. एक वर्ष सेवा नाही केली तर काही बिघडत नाही. ज्यांची इच्छा आहे की नाहीतरी आम्हाला शिवलीला अमृताचं पारायण करायचंच आहे, आम्हाला सहावा महिना आहे, सातवा महिना आहे, आठवा महिना आहे, नववा महिना करू शकता, हरकत नाही. पण सातव्या महिन्यानंतर शिवमंदिरात जाऊन पूजा करायला सांगत नाहीत, कारण आपल्याला विटाळ लागलेला असतो. आणि दुसरं म्हणजे इथं असं म्हटलं जातं की शिवमंदिरात नागाचा फणी किंवा नागाची जी फणी असतो, म्हणजे शिव आपण जेव्हा शिवमंदिरात जातो तेव्हा शिवलिंगावर नागाचा फण असतो, मग त्याची दृष्टी आपल्या बाळावर पडली तर कालसर्प दोष तयार होतो असं म्हणतात. म्हणून सातव्या महिन्यानंतर महिला जात नाहीत. याचे दोन कारण मी सांगितले. मग तुम्ही घरात सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, तुम्ही सोमवारची पूजा करू शकता, कुठलीच अडचण नाही आहे. या पद्धतीने तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. अतिशय सुंदर हा ग्रंथ आहे. आपण वर्षभर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करावी.
आणि पारायण करावं. तुम्हाला माहीत आहे की शिवलीलामृत ग्रंथाचं प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. मग ते ऋणमुक्तीसाठी असतो, कर कर्जमुक्तीसाठी असो, गर्भधारणा व्हावी, आपल्या पापांचा नाश व्हावा, गंडांतर टळावं, अशा विविध कारणांसाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं जातं. मग एक एक अध्याय वाचण्यापेक्षा जर सगळं पारायण केलं तर या सगळ्या कर्मातून, आपल्या भोगातून आपली मुक्ती होते. आपला जन्म झाला आहे ते काही ना काही फेडण्यासाठी खूप काही घेऊन आलो आहोत आणि आपण ते फेडण्यासाठीच आपला अट्टहास चालू आहे. मग चांगल्या मार्गाने काही लोक वाईट मार्गाने ते फेडत असतात. आपल्या चांगला चांगलं कर्म करायचे आहे आणि ह्या जन्मात जे काही करणार आहे ते ह्याच जन्मात मिळणार आहे. ह्या जन्मात नामस्मरण करावं, खूप जास्त चांगले कर्म करावं की याच्यानंतरचा कलियुगात तरी आपला जन्म लवकर होऊ नये किंवा मिळू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून मृत्यू ही अंतिम सत्य आहे आणि जी भगवान शंकरांच्या हातात आहे, म्हणून त्यांची या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करा, उपासना करा. हा ग्रंथ कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. शिवलीलामृत ग्रंथ कुठल्याही धार्मिक दुकानात किंवा आपलं केंद्रात सुद्धा मिळून जाईल. तर तो आणायचा आणि छान पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. पारायण कोणी करू शकतं, मुलगा मुलगी स्त्री पुरुष असं काहीच मनात नाही आणायचं की मी विधवा आहे किंवा मी कसं करू किंवा मी पुरुष आहे मी हे करू शकत नाही, तर असं काही आणाय आणायचं नाही. तुम्ही पारायण कोणीही करू शकतं. शाळेत जाणारी मुलं असतील किंवा कॉलेजमधले मुलं मुली असतील, तुम्ही घरात बसला असाल तरीही, तुम्ही वयस्कर असाल किंवा तुम्ही विधवा असाल तरी तुम्ही पारायण करू शकता. भगवान शंकरांची किंवा प्रत्येक परमेश्वराची जगातल्या पाठीवर कोणीही सेवा करू शकतं, असं कुठलंच बंधन नाही आहे. अर्थात मासिक धर्म सुताक विटाळ असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. हे सगळं तुमचं कार्य संपलं की मग तुम्ही सेवा करू शकता. अगदी मासिक धर्मानंतर म्हणजे जर तुम्हाला तुमचा श्रावण महिना संपला त्याच्यावर एक दोन दिवस इकडे तिकडे पुढे मागे चालतं, काही हरकत नाही, पण तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करायचा प्रयत्न करा आणि शिवलीलामृत ग्रंथाचं पालन पारायण जास्तीत जास्त लोकांनी करावं. तर आजच्यासाठी इतकंच. झालेले सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.